युवा ग्रामीण पत्रकार संघ ही राष्ट्रव्यापी संघटनेचं मला वाटते जिल्हास्तरीय अधिवेशन या ठिकाणी होत असतानाच आपला हा पहिलाच वर्धापन दिन सुद्धा या ठिकाणी आपण साजरा करतो आहोत. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्या विचारपीठावर आपण आपल्या महानायकांचं या ठिकाणी सामूहिक त्यांना अभिवादन या ठिकाणी केलेले आहे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, पत्रकार क्षेत्रातला अरयू बाळकृष्ण जांभेकर आणि सर्वच महापुरुषांच्या विचाराला असं अभिवादन करतो. युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे नेते, आमचे प्रमुख सहकारी मित्र गणेशरावजी कतकलवार, या अधिवेशनाच्या निमित्ताने आणि वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष, विदर्भाचे प्रमुख आमचे सूर्यवंशीजी, ज्यांच्या तालमीमध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये माझी जे संस्कारक्षम असे कार्यकर्ता म्हणून मला ज्यांनी घडवलं ते आमचे गुरुवर्य दादारावजी कायपक सर, माझे सहकारी नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष श्रीनिवास नेमाटीवार, विचारमंचावरील सर्वच मान्यवर, या वर्धापन दिनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व जिल्हाभरातून आलेले सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, शैक्षणिक क्षेत्रामध्ये अतिशय सुंदर अशा पद्धतीचं काम माहूरमध्ये ज्यांनी इंग्रजी माध्यमातून त्या ठिकाणी सुरू केलेले आमचे भवरे सर, त्यांच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी मला वाटते देशातून तिसऱ्या क्रमांकाचं त्यांनी गुणात्मक अशा पद्धतीचं प्रावीण्य त्या ठिकाणी मिळवलेलं आहे. त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. उत्कृष्ट पत्रकार म्हणून त्यांचा सत्कार आमच्या अर्धापूरच्या पत्रकारांचा या ठिकाणी झालेला आहे. दुसऱ्या सैनिक क्षेत्रामध्ये जे कार्यरत आमचे राठोडजी, त्यांच्या पालकांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. खरं म्हणजे या वर्धापन दिनाच्या निमित्ताने पूर्ण वेळ आपल्या सहवासामध्ये या ठिकाणी राहावं अशा पद्धतीची माझ्या मनापासून इच्छा होती, परंतु आज आमच्या गणेशरावांच्या आग्रहाखातर हे उद्घाटनासाठी मला पुढचा कार्यक्रम थांबून या ठिकाणी थांबावं लागलं. असं वाटायला ना की ज्या सिद्धहस्त लेखणीने आम्ही केलेल्या एकूणच कामांनी कर्तृत्वाच्या आधारावर तुमच्या असणारी लोकमानसामध्ये जे काय प्रतिमा उभं करण्याची नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे.
चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी आणि आमच्या हातून होत असणाऱ्या चुकाची सुद्धा आठवण करून देण्याची असणारी लेखणी तुमची त्या ठिकाणी प्रजत असते. आणि मग देशभरामधल्या असणाऱ्या पत्रकारांमध्ये कमी काळामध्ये ही लौकिक खऱ्या अर्थाने गणेशरावांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालेलं आहे. हे मुळातच किनवट आणि माहूर भागाचं फार मोठं एक भूषण गणेशराव असं मी या समजतो आणि म्हणून त्यांनाही मनापासून या ठिकाणी या भागाचा कार्यकर्ता म्हणून धन्यवाद देतो. आता त्यांच्याशी बोलत असताना त्यांनी सांगितलंय, या 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास तुमच्या युवा ग्रामीण पत्रकार संघ संबंध देशभरामध्ये 75 ते 76 हजार पत्रकारांची नोंदणी ही साधी गोष्ट नाही.